आता ती पाया खाली वाळू घसरून चालली त्यांची. तुम्ही बघा, जिथं भाषणात गेलं तिथं म्हणायचं वसंतरावची तब्येत बरोबर नाही, तब्येत बरोबर नाही. आणि मला काय झालं, मी दम थोपटून आजही तयार आहे. येऊ द्या कुस्तीला, येऊ द्या, आजही कुस्ती खेळायला तयार आहे. त्याला काय. पण ही अफवा, त्यांना गॅरंटी नाही, त्यांना गॅरंटी नाही निवडून येण्याची. तुम्ही बघा, जिथं गेले तिथं अपयश आहे. बिलकुल कंधार का पार्सल कंधार को भेजने का है. मित्रो, दुसरी एक गोष्ट सांगतो, ते आहेत कंधार तालुक्यातले, लातूर मतदारसंघातले, पण मी आहे नांदेड मतदारसंघातला, मी स्थानिक आहे. आता कालच्या मागच्या निवडणुकीमध्ये अनावधानाने ते पार्सल इकडं आलं, लोकांनी जे काय करायचं ते केलं असेल, पण मी स्थानिक आहे इथला, म्हणून सगळ्यांना हात जोडून ते त्यांचंही बघितलं. 5 वर्ष माझंही बघा ना, काय काय, काळा आहे, गोरा आहे, कुठं पार्टीत जातो का जाईना, तेही बघलं पाहिजे ना. माणसाचं कॅरेक्टर सुद्धा चेक केलं पाहिजे माणसाचं. मला ते म्हणायचं, वैयक्तिक आम्हाला टीका करायची नाही, पण निवडून देताना उमेदवार कसा असावा काय नाही आपण बघलं पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.